नमस्कार मंडळी, आज आपण जिभेची चव वाढवणारा झटपट असा मसाला शेवगा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेश अशा शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला कट देऊया. तर इथे मी एक शेंग घेतलेली आहे, त्याला अशा पद्धतीने एक एक इंचाचे आपण कट देऊया आणि या शेंगाच्या वरचे आपल्याला साल काढायचे आहेत. सर्व काढायचे नाहीत, अगदी थोडे थोडे आपल्याला याचे साली काढायचे आहेत. आपल्या या शेंगा अगदी कोवळ्या आहेत, त्यामुळे आपण ह्याचं सर्व साल काढायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दुसरी शेंग पण मी अशाच पद्धतीने कट करून ह्याच्या साली काढून घेते. तर चला मग सर्व शेंगांच्या साली मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व शेवग्याच्या शेंगांची मी साल अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. आता एका डिशमध्ये मी या शेंगा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, अगदी बेसिक मसाले आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घालत आहे. तुम्ही घरामध्ये जो मसाला वापरता तो मसाला इथे वापरला तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ तयार करून घेतला होता. गरम पाण्यामध्ये मी थोडीशी चिंच भिजत घातली होती आणि आता हा चिंचेचा कोळ यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने छान असा आपल्याला हा कोट करून घ्यायचा आहे. चिंचेमुळे या शेंगांना छान अशी टेस्ट येते. तर इथे मी सर्व शेंगांना हा चोळून घेते. आता मसाला छान कोट झालेला आहे, याला आपण अर्धा तासासाठी बाजूला ठेवूया. तर इथे अर्धा तास झालेला आहे. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता. इथे मी जाडसर रवा घेतला आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण दोन चमचे तेल ओतायचे आहे आणि हे तेल आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या शेंगा आहेत ते छान असे व्यवस्थित अशा फ्राय होतील. तर आता मी तेल छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता यातली एक शेंग घ्यायची आहे आणि ही शेंग आपण रव्यामध्ये छान अशी घोळून घ्यायची आहे. रव्यामुळे आपली जी शेंग आहे ती थोडीशी कुरकुरीत होते. तर तुम्ही इथे रव्याबरोबर तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी इथे अशा पद्धतीने रव्याचा वापर केलेला आहे. आणि सर्व शेंगा मी अशा पद्धतीने या पॅनमध्ये सोडलेल्या आहेत. आता साधारण आपल्याला एक ते दोन मिनिटभर लो फ्लेमवरती आपल्याला खालच्या बाजूने छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला पलटायचे आहेत. तर इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण या शेंगा वर खाली करून घेऊया. इथे आपण सर्व शेंगा वर खाली करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला वाफ देणार आहोत. यासाठी आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला साधारण तीन ते चार मिनिट याला वाफ द्यायची आहे.
इथे जवळजवळ चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि शेवग्याच्या शेंगा छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा वाफायला ठेवताना मी गॅसची फ्लेम लो ठेवली होती, जेणेकरून या शेंगा खालून करपणार नाही. लो फ्लेमवरती छान अशा आपण या वाफून घेतलेल्या आहेत. जर का तुम्हाला यामध्ये तेलाचं प्रमाण कमी वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की खालून करपतील तर तुम्ही यामध्ये अजून तेलाचा वापर करू शकता, परंतु मी दोन चमच्यामध्येच या छान अशा वाफून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आता या शेंगा छान वाफलेल्या आहेत, आपण काढून घेऊया. पॅन मी गॅसवरून खाली काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते शेवग्याची शेंग कशी वाफली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आतल्या बिया पण छान अशा कोवळ्या आहेत आणि छान वाफल्या गेलेल्या आहेत, मस्त झालेले आहेत. तर चला मग आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली शेवग्याची शेंग तयार झालेली आहे. मसाला लावून खूप टेस्टी लागते, अगदी साध्या बेसिक मसाल्यांपासून बनवलेले आहे, परंतु यामध्ये चिंचेचा कोळ घातल्यामुळे ह्या अतिशय चविष्ट झालेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. वरण भातासोबत खूप टेस्टी लागतात किंवा नुसत्या जरी तुम्ही खाल्ल्या तरी खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.